हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल अशीच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. तर सकाळी सकाळी बघा किती छान असं बाहेर ऊन पडलेलं आहे आणि छान वाटत आहे बाहेरचं वातावरण. म्हणजे असं ढगाळ वातावरण वगैरे नाही आहे बाहेर, छान ऊन पडलेलं आहे. तर सकाळी सकाळी मी आता ना मेहंदी वगैरे केसांना लावण्याकरिता घेतली होती, रात्रीच भिजत घातली होती.
तर मेहंदीमध्ये ना मी चहापत्ती आणि मेथ्या ज्या असतात ना वाळलेल्या, त्याचं पाणी आणि जास्वंदाची फुलं असतात त्याची पेस्ट वगैरे टाकून भिजवून ठेवली होती. तर याआधी मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं ते सगळं, त्यामुळे मग आज मी त्याचा व्हिडिओ वगैरे नाही बनवलेला आहे. तर तेच मग सगळं टाकून मी भिजवून रात्रीच मेहंदी ठेवून दिलेली होती. आणि मग म्हटलं चला आता सकाळी सकाळी लावून घेते, म्हणजे आपली कामही होतात मेहंदी लावून आणि मेहंदी पण छान वाळून जाते. तर हाताला बघू शकता तुम्ही की माझे हात कसे झालेले आहे.
तर
हँड ग्लोव्जही नव्हते, संपले होते घरी. आणि कॅरी बॅग म्हणजे प्लास्टिकची बॅग हातामध्ये टाकून मी लावण्याचा प्रयत्न केला, पण हात असा घसरल्यासारखा होत होता, म्हणजे मेहंदी व्यवस्थित लावता नव्हती येत, त्यामुळे मग मी काढून टाकली होती. तर मग हातानेच लावून घेतली, पण काही हरकत नाही. ते कपड्याच्या साबणीने वगैरे हात धुवून घेतला ना आपण तर लवकर निघून जातो तो सगळा रंग वगैरे हाताचा. तर त्यानंतर मग ना मी तो अपेक्षाचा लाचा वगैरे होता तर तो कपाटात ठेवून दिला आता घडी करून. त्या दिवशी तिने फोटोज वगैरे व्हिडिओ वगैरे काढले होते ना घालून, तर बाहेर ठेवून होता तो. आणि कपडे कसे असे बाहेर वगैरे राहिले की सगळ्या घरामध्ये पसारा पसारा वाटतो इकडे तिकडे. वस्तू जागच्या जागी नीटनेटक्या ठेवून दिल्या की घरात बरं वाटतं, नाहीतर कितीही आवरलं घर तरी घर आवरल्यासारखंही दिसत नाही आणि जिकडे तिकडे पसारा वाटतो. तर त्यानंतर मग ना हॉलमध्ये आली होती मी.
तर बऱ्याच दिवसापासनं हा बेड इकडे खिडकीकडे लावलेला होता, तर आज तीच त्याची जागा बदलवून घेतली, म्हणजे त्याला आधीच्याच त्याच्या जागेवर आणून लावलं होतं मी. तर बऱ्याच दिवसापासनं बेड इकडे खिडकीकडे लावलेला होता, तर इथनं काही व्यवस्थित कसं झाडणं वगैरे नाही होत, खालून आपण घेऊन घेतो मात्र भिंतीकडनं वगैरे नाही होत. तर तेच आता सगळं मी ना झाडून घेतलं झाडून व्यवस्थित, कारण त्याच्यामध्ये ना भरपूर म्हणजे जे हिवाळ्याचे आपले पांघरून वगैरे असतात ना, ब्लँकेट वगैरे,
तर ते सगळं ठेवलेलं आहे त्याच्यामुळे त्यामुळे ते हलवणं थोडंसं कठीण असतं, त्यामुळे नेहमी काही हलवण्यात येत नाही.
तर
घरामध्ये एखादा कोणताही बदल झाला की छान वाटतं. तर बेड इकडे लावला होता, तर हॉलमध्ये थोडं वेगळं वाटत होतं, पण छान वाटत होतं. एखाद्या गोष्टीची सवय व्हायला थोडा वेळ लागतो. तर काही दिवस इकडे होता तो बेड, तर त्याची सवय पडलेली होती. आता इथे लावलेला आहे, तर काही दिवसामध्ये आपल्याला त्या गोष्टीची सवय होऊन जात असते. तर आता ना ही जी कुंडी दिसते ना तुम्हाला, तर ही अचानक खाली पडली होती. कशी पडली तर मलाही नाही माहिती ती कशी कडी निघाली त्याची, तर पण बरं झालं की तिथे कोणीच नव्हतं म्हणून.
तर इथे पोर्चमध्ये ते हँग होतं इथे वर हँगिंग प्लांट. तर अचानक माहीत नाही कसं पडलं, मला वाटते त्याची कडी वगैरे निसटली की काय, पण बरं झालं तिथे कोणीच नव्हतं म्हणून. झाड म्हणजे कुंडी फुटली त्याचं काही नाही, पण कुणाला इजा व्हायला नको. तर भरपूर दिवसापासून आहेत ते हँगिंग प्लांट तिथे, पण असं कधीच झालं नाही, कारण इतकी हवा वगैरे येत असते नेहमी. मोकळं आहे घरासमोर, पण असं कधीच हवेने पण पडलं नाही ते. माहीत नाही, मला वाटते त्याच्या कडीमध्येच काही प्रॉब्लेम आली असेल बहुतेक, तर ते निसटलं असणार. तर हे आणि अपेक्षा थोडं बाहेर गेले होते अपेक्षासाठी शूज आणण्याकरिता. तर हे शूज आणले होते तिच्यासाठी, स्पोर्ट शूज. तर नव्हते तिच्याकडे स्पोर्ट शूज, तर तेच घेऊन आले होते. तर छान होते लाईट कलरमध्ये. तिला म्हटलं होतं मी की थोडे डार्कमध्ये वगैरे आण म्हणून, पण तिला बहुतेक हेच आवडले, तर ते हेच घेऊन आले होते मग. तर छान होते, एकदम लाईट वेटमध्ये होते. तर संध्याकाळी ना एका कार्यक्रमाला जायचं आहे, तर त्याच्याबद्दलच थोडं आईसोबत मी पोर्चमध्ये बोलत उभी होती.
तर थोडं बाहेर जायचं आहे, एक कार्यक्रम आहे, तर तिकडेच निघालेलो आहो. तर चला जाऊन येऊ. अशी मी कॉटनची साडी विअर केलेली आहे. चला.
तर अपेक्षाने कॉट सेट घातलेला आहे, त्या दिवशी जो आणला होता ना मार्केटमधनं तोच. तर छान दिसत होता तिला तो. तर आम्ही ना वास्तुशांतीच्या पूजेसाठी चाललेलो आहो. तर मी, अपेक्षा, हे आणि आई आणि मोठ्या ताई, तर आम्ही पाच जणं चाललेलो आहो. सक्षम आलेला नव्हता, तो घरीच होता.
तर आम्ही जिथे वास्तुपूजनाला चाललो होतो तर ते ना रिंग रोडवर भोलेबाबा नगर म्हणून आहे, तर तिथे होतं ते. तर ते वास्तुक आईच्या म्हणजे माझ्या सासूबाईंच्या ज्या मावस बहीण आहे तर त्यांच्याकडे होतं.
तर त्या ना माझ्या मम्मीच्याही नात्यात लागतात, म्हणजे मम्मीची सख्खी आत्याची मुलगी आहे ती, जिच्याकडे आम्ही कार्यक्रमाला चाललेलो आहोत. तर त्यांचं नाव आहे जयमाला मावशी. तर त्यांचं प्रॉपर राहणं हे अकोल्याचं आहे. तर इथे त्यांचा प्लॉट होता, तर तिथे त्यांनी ते घर बांधलेलं आहे. तर ते इथे राहायला वगैरे येणार नाही आहे, तर त्यांना रेंटनी द्यायचं आहे ते, त्याच्यासाठी त्यांनी ते बांधलेलं आहे इथे.
तर ताईच्या समोर ज्या उभ्या आहेत त्या जयमाला मावशी आणि त्यांच्या बाजूला जी आमच्यासोबत बोलत आहे ती त्यांची लहान मुलगी आहे, तिकडेच राहते ती पण. आणि जी डोक्यावर पदर घेऊन उभी होती ना आता ती त्यांची सून आहे मावशीची. तर मोठी मुलगी पुढे दाखवते मी तुम्हाला. तर दोन ब्लॉक काढले होते त्यांनी आजूबाजूला. तर हे हॉलमधनं एंटर केलं की हॉल आणि त्याला बाजूला एक बेडरूम होतं आणि हॉल प्लस किचन असं हे होतं कॉमनमध्ये. तर इकडे हे वॉशरूम आहे आणि इकडे एक होतं ते मास्टर बेडरूम.
तर इथे व्हाईट शर्टमध्ये दिसत आहे तर ते मावशीचे मिस्टर म्हणजे ते काका आहेत. तर ही डार्क पिंक साडीमध्ये जी दिसते ना ती मावशीची मोठी मुलगी आहे आणि हे समोर जे उभे आहे ते लहान जावई आहे त्यांचे, म्हणजे जी लाईट पर्पल साडी घालून आहे ना तिचे हजबंड. तर आणि या ऑरेंज साडीमध्ये आहे तर त्या मावशीच्या या लहान बहीण आहेत. तर हे त्या याच कॉलनीमध्ये इथेच राहतात त्या. तर चला सगळ्यांसोबत भेट वगैरे घेतली आणि थोडा वेळ बोलत वगैरे बसलो होतो आम्ही, कारण भरपूर दिवसांनी भेट झाली होती सगळ्यांची, त्यांच्या मुलींची वगैरे आमच्यासोबत. तर एखाद्या कार्यक्रमानिमित्त किंवा मग लग्नांमध्ये वगैरे अशा भेटी होत असतात. तर भरपूर दिवसांनी आज भेट झाली होती त्यांची. तर मग चला कार्यक्रम वगैरे अटेंड केला, जेवणं वगैरे केली आणि मग निघालो आम्ही. तर चला असा होता माझा आजचा दिवस, आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.